नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत 21 दुर्वांचे श्री गणेशाला अर्पण करण्यामागील आध्यात्मिक रहस्य. हे सर्व आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत, त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, श्री गणेशाला 21 दुर्वा वाहणं ही एक अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावशाली उपासना आहे. हे फक्त एक पारंपरिक कर्मकांड नसून यामागे गहन आध्यात्मिक अर्थ, सूक्ष्मदेह शुद्धीकरण आणि मनशुद्धीचा एक वैज्ञानिक मार्ग आहे. या लेखात आपण जाणून घेऊया की 21 दुर्वांचे रहस्य, त्यांचा प्रत्येकाचा प्रतिकात्मक अर्थ आणि त्यांच्या माध्यमातून साधकाला प्राप्त होणारी अंतर्यात्रा. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया दुर्वा म्हणजे काय. तर दुर्वा या शब्दाचा अर्थच आहे दुःख व्रजती इति दुर्वा, म्हणजेच जे दुःख दूर करते ती आहे दुर्वा. ती तृण असूनही अनंत शक्तीची वाहक आहे. ती ज्या प्रकारे कितीही कापली तरी पुन्हा पुन्हा उगम पावते. ती अनंत चेतनेचं प्रतीक आहे. पुनर्जन्म, पुनरुत्थान व अजयता दर्शवते. मग गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत ते जाणून घेऊया. तर वेदांनुसार दुर्वा ही पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे. गणपतीसुद्धा मूलाधार चक्राचा अधिपती असल्यामुळे दुर्वा आणि गणेश यांचा संबंध मूल प्रकृतीशी निगडीत आहे. शास्त्रात मानले जाते की जो गणपतीला दुर्वा अर्पण करतो त्यांचं आयुष्य शतायु होतं. मग 21 दुर्वांचे आध्यात्मिक अर्थ काय आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. पहिली दुर्वा म्हणजे एकाग्रता, मन एकवट करण्याची सुरुवात. दुर्वा क्रमांक 2 द्वैत निवृत्ती, म्हणजेच मी ते सुखदुःख या पलीकडे जाणे. क्रमांक 3 त्रिगुण शमन, सत्व रज तम यावर संयम. क्रमांक 4 चतुर्वेद पूजन, म्हणजेच ज्ञानप्राप्तीची दिशा. क्रमांक 5 पंचतत्व साक्षात्कार, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचे संतुलन. क्रमांक 6 षडचक्र जागृती, म्हणजेच मूलाधार ते आज्ञाचक्रापर्यंतची ऊर्जा प्रवाह निर्मिती. क्रमांक 7 सप्तधातू शुद्धी, शरीरातील 7 धातूंची निर्मळता. क्रमांक 8 अष्टदिशा रक्षण, म्हणजे संपूर्ण जीवनात रक्षणभाव. क्रमांक 9 नवग्रह शांतता, म्हणजेच ग्रहदोष निवारण. क्रमांक 10 दशदिग्बंधन निर्मूलन, म्हणजेच 10 दिशांमधील नेगेटिव्ह ऊर्जा शमवणे.
क्रमांक 11, एकादश रुद्रतत्व प्रबोधन म्हणजेच रुद्रतेज जागवणे. क्रमांक 12 म्हणजेच द्वादश आदित्य तेज जागरण. क्रमांक 13, त्रयोदशी म्हणजेच मृत्यूतत्वावर विजय. क्रमांक 14, चतुर्दशी मनातील भयावर मात. क्रमांक 15, पौर्णिमा समृद्धी आणि शांतीची प्राप्ती. क्रमांक 16, षोडश संस्कार जागृती म्हणजे जीवनातील महत्त्वाचे संस्कार जागृत करणे. क्रमांक 17, सप्तर्षी स्मरण म्हणजे ऋषी मार्गाची स्मृती. क्रमांक 18, अष्टसिद्धीची प्राप्ती. क्रमांक 19, नवविधा भक्तीचा अभ्यास. क्रमांक 20, विश्वरूप दर्शनाची पात्रता. क्रमांक 21 म्हणजेच पूर्ण आत्मसमर्पण, त्वमेव सर्वम भावसंपन्न पूर्ती. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया आध्यात्मिक प्रभाव. 21 दुर्वा अर्पण करताना साधक ज्या प्रकारे जप, ध्यान किंवा मंत्रोच्चार करतो त्याने ऊर्जा केंद्रावर सकारात्मक प्रभाव पडतो. विशेषतः हे उपाय मूलाधार ते सहस्त्रार चक्र शुद्ध करतात. ओम गं गणपते नमः दुर्वाकुरान समर्पयामी या मंत्राने प्रत्येक दुर्वा अर्पण केल्यास ती जणू अंतर्यामाला वाहिलेली श्रद्धा ठरते. मग ह्याचा निष्कर्ष काय? तर दुर्वा फक्त तृण नाही, ती भक्तीचा मूलतत्व मंत्र आहे. 21 दुर्वा म्हणजे 21 भावस्थिती, 21 शरीरातील केंद्रांची शुद्धी आणि 21 पायऱ्यांची आत्मोन्नती. जेव्हा श्रद्धा, मंत्र आणि ध्यान यांची त्रिसूत्री या 21 दुर्वांमध्ये एकत्र येते, तेव्हा साधकाला श्री गणेशाचा सिद्धिदाता रूपात साक्षात्कार होतो. या 21 दुर्वा म्हणजे ईश्वराला अर्पण केलेल्या 21 मौन प्रार्थना आणि श्री गणेश त्या सर्व प्रार्थनांचा एकाच प्रसादाने उत्तर देतो, ते म्हणजे विघ्न नाही विजयी हो. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.